आवक वाढल्यानंतर माल उचलत नाही, तुम्ही सुट्टी घेताय.
की का तुम्हाला कळालं?
आवकच लिमिटमध्ये घ्या.
4-5 दिवस मार्केट बंद आहे म्हणून सांगितलं, का बंद?
हा हे नाही आता जास्त चालले चालले
आलं आलं साहेब आले, ते शेतकरी संघटने साहेब आले.
5 मिनिटं इथे आले नाही. आता येळामुश्यामुळं एक दिवस येळामुशी सुट्टी सहन करते शेतकरी, पण उद्याची सुट्टी म्हणू नका. उद्या 600च गाड्या घ्या, उद्या माल येणार शेतकऱ्याचा.
पुन्हा सुट्टी नाही.
600च गाड्या घ्या, बाकीचा माल मागायला थांबवा.
4-4, 5-5 दिवस सुट्टी म्हणल्यावर त्यांनी काय करायचं?
तुमचे माल पाठवताय शेतकऱ्यावर अडचण येते, कुठं
हो, चहा घ्या की आता माल काढून साहेब सुरू आहे.
पुन्हा तुम्ही संकट असताना काय करणार? पाऊस आला, सकाळी माल भिजले तर
केलतो फोन बोलले पाठवतो का त्या शेतकऱ्यांना?
शेतकरी कष्ट करून माल हे करावा आणि
सोनवणे साहेबाला केलं. हॅलो, टेन्शन मध्ये असेल. हॅलो,
कृतीत कोणीही उतरत नाही, हे मला पक्का माहित आहे. आज नाही, वयाच्या 20 वर्षापासून सगळ्या संघ संबंध आहेत आपलं. प्रत्येक कृतीत खरंच कोण उतरत नाही. सिद्धेश्वर महाराजांच्या शपथ घेऊन मी सांगतो, कृतीत कोण उतरत नाही. सांगितलेलं कोण ऐकत नाही. त्यापुरतं होय चला बघू करू, करताना काहीच नाही. इथनं एवढी मिटिंग संपली, ज्या त्याच्या मार्गाला लागली. चोऱ्या करणार करते तीच, ही करणार होत आहे, व्हायचं ते होत आहे. करायचं काय साहेब मला सांगा?
नाही, मागणी काय आहे तुमची? कशासाठी आला तुम्ही इथं? कशासाठी आलात? मागणी काय आहे तुमची?
मागणी म्हणजे आमच्या सगळ्या शेतकऱ्याचा त्रास
मारले त्याला उरपाटी शेतकऱ्याला मारले. दोघं हत्यार घेऊन दाखवते, दोघं पोती घेऊन पळून जाते.
होती बोलून पळून जाते.
त्याचा विचार करत नाही, पळूनच जाते पोती घेऊन.
काय करायचं?
मग शेतकऱ्याचा विचार कोण करणार मला?
मागणी काय म्हणताय तुम्ही? काय मागणी करायला?
आमच्या आता मागणी हा सर्व मार्केट कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व मार्केट कमिटीले जेवढे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी हे मेन नियम पाळावे की आपल्या मार्केट कमिटीमध्ये जेवढा माल मावतंय तेवढंच घ्यावा.
हा.
त्याच्या कॅपॅसिटी आहे 600, आज 1200च्या गाडीचा आवक आहे. हे फायदा व्यापारी घ्यायला आहेत. मुद्दाम आवक जास्त झाला तर भाव पाडायचे आणि मुद्दाम माल आवक भरपूर झाली चोऱ्या होतात, नियोजन बसत नाही. हे आमचं सर्व शेतकऱ्याचं एकच मागणं आहे, जेवढं तुमच्या मार्केटिंग कॅपॅसिटी आहे तेवढंच मार्केट कॅपॅसिटी यावं. 600 ऐवजी 700 येऊ द्या, परंतु ह्याच्या पुढे एकही गाडी आतमध्ये घेऊ नका. भले आमदाराची गाडी जर आली असेल तर त्याच्या आतमध्ये घेऊ नका. हे आमच्या सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. आम्हाला पण चाप असते, आम्ही एक जर गाडी आणला रिटर्न केलं तर आम्हाला पण कळतंय बाबा दररोज 600ची गाडीचा आवक आहे. एवढं आम्हाला स्वस्त मागणी आहे की दररोज 600-700 गाडीचं माल घ्यावं, त्याचा एवढंच निलाव करावं, हे आमच्या शेतकऱ्यावर मागणी आहे. बरोबर झाला तर भावाला पण चांगलं भेटतात. 200 ऐवजी 400, 2200 ऐवजी 2600 भेटते, 2400 भेटते. जर 1200 600 ऐवजी 1200 गाड्या जातात, 2000 मालाला 1700 1800 भाव होते. 1500 ऐवजी एक पण वकल जात नाही.
हे सरकाराचं आपल्या शेतकऱ्याकडून हेच मागणी आहे.
विशाल शिंदे, मी मालेगावचा आहे. मी 25-30 हेलपडे मारले इथं. फक्त देतो, उद्या चेक यायचा आहे, चेक आला की पाठवतो, तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं. नंतर म्हणतात 12 वाजता फोन कर, पाठवतो मी. 12ला फोन केला की 2ला फोन कर, पाठवतो. परत 6ला फोन कर, पाठवतो मी. जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाही. मग शेवटी आता 2-4 दिवस झाले, इतके दिवस मला नादीच लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला त्यांनी.
दादा, कधी कांदा आणला होता आणि किती कांदा आणला होता आणि कुठे दिलं होतं?
जानेवारीमध्ये गेल्या वर्षी आणलेला आहे कांदा.
बर.
सांगा की 23/1/2023.
हां.
23/1/2023 ला कांदा आणलेला आपण.
किती कांदा आणला होता?
आपल्या 74 पिशव्या आणलेल्या.
बर. आणि किती भाव मिळाला होता, किती रुपये मिळाले होते?
हां, सांगू का?
ते
1300 रुपयांनी कांदा गेला आहे. 1200 1300, 1200, 800, 700पर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी गेलेला आहे. 74 कांद्याचं 74 पिशव्याचं 43,000 रुपयाचं बिल झालेलं होतं. 10,000 रुपये शेतकऱ्याला हेलपाटे मारल्यानंतर दिलेलं आहे. 33,000 रुपयाचा चेक दिला होता. तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेलपाटे मारलेत. मार्केट कमिटीकडे तक्रार केलेली आहे, संबंधित आडत्याकडे हेलपाटे मारलेत, आडत्याचे फोन केलेत, फोन त्याचे शेतकऱ्याचे ब्लॅकलिस्टला टाकले जातात.
ब्लॅकलिस्टला टाकला नंबर माझा.
मार्केट कमिटीकडे तक्रार करूनही त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही. ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे, परंतु याच गाळ्यामध्ये ह्याच मालकाचं दुसरं या ठिकाणी लायसन चालू आहे. प्रत्येक ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रत्येक गाळ्यामध्ये एका एका आडत्याच्या नावावर 4-4 फर्म आहेत. त्याच्या या घरच्याचं नावाचं वेगळं आहे, भावाच्या नावाचं वेगळं आहे, आईच्या नावाचं वेगळं आहे, वडिलाच्या नावाचं वेगळं आहे, असे प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपन्या वेगळ्या आहेत. व्यापारी तोच आहे, आडती तोच आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते. आज आलेला शेतकरी उद्या दुसरा फसला जातोय. म्हणून मार्केट कमिटी त्याच्यावर खरं कुठं कुठं ठोस नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्ही आज हे सागर ट्रेडिंग कंपनी जर तुम्ही त्याच्यावर सील करत असाल तर तो गाळा 3 महिन्यासाठी सील व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही. तो त्या ठिकाणी दुसरं नाव वापरून ह्याने दुसऱ्या त्याला लायसन दिले जाते, परत त्याचं काम चालू आहे. अनेक वेळा सांगितले, आजची परिस्थिती आहे, आज जास्त आवक झाली म्हणून तुम्ही कांद्याचा लिलाव करत नाही, आज लिलाव बंद ठेवताय, त्याचं नियोजन नाही म्हणून सांगतात. आमच्याकडे गाड्या भरण्यासाठी हमाल नाहीत किंवा गाड्या उतरण्यासाठी हमाल नाही सांगितलं. याचं नियोजन खरं शेतकऱ्यांनी करायचं का? याचं नियोजन हे मार्केट कमिटीने करायचं. त्या ठिकाणी वाजणारी जे मनुष्य लागणार आहेत त्याचं नियोजन करायला पाहिजे, तोपर्यंत हे नियोजन करताना दिसत नाहीत. आणि आता सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आमची एकच आहे की आमचा आज लिलाव झाला तर आम्हाला आजच रोख पेमेंट मिळालं पाहिजे. रोख नाही दिलं तर चेक तुम्हाला आज आमच्या आजच्या तारखेचा चेक द्या. तुम्ही 20 दिवसानंतरचा जो चेक देताय तो आम्हाला मान्य नाही, कारण 20 दिवसानंतर परत आम्हाला चेक बाउन्स होण्यासाठी 10 दिवस लागतात, परत पुढच्या महिन्यात तुम्हाला हेलपाटे मारावं लागतात. मार्केट कमिटीनं जे चेक बाउन्स करतील व्यापारी त्यांच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. म्हणून मार्केट कमिटीनं या ठिकाणी आलेला शेतकऱ्याचा जर माल चोरीला गेला तर त्याची जबाबदारी ही संबंधित आडत्यावर आणि मार्केट कमिटीवर राहिली पाहिजे, शेतकऱ्यावर न राहता. त्याच्यामुळं आजपासून
आज कशाला बंद आहे ते मार्केट अमावस्यामुळे बंद आहे ना?
नाही नाही, आज अमावस्या नाही, काय नाही, अमावस्या गुरुवारी आहे. आज अचानक एक तर 1000-1200 गाड्यांची आवक, जास्त आवक झाली म्हणून आज तुम्ही अचानक होता की आमच्याकडे गाड्या उतरण्यासाठी हमाल नाहीत, हे कारण सांगून आज या ठिकाणी बंद आहे. लिलाव उशिरा केले जात आहेत. कालचे परवा संध्याकाळी 6 वाजता लिलाव झाले. मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना. तुम्ही एक तर आज लिलाव बंद असेल तर त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजे, मीडियाच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना सूचना केली पाहिजे की आज उद्या सौदा होणार नाहीत, माल आणू नका. परंतु तसं होत नाही. अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केले जातात. सकाळी 10चे लिलाव 12 वाजता, 2 वाजता, 4 वाजता केले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात. आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोख पैसे न देता पुढील 20 दिवसानंतरचा चेक दिला जातोय. तसं न करता त्याला शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा.
आणि हे असले चेक जे आहे किती शेतकऱ्यांना, प्रत्येक दुकानदाराला एक
प्रत्येक दुकानदाराकडे इथं अनेक शेतकरी हेल्पट करतात. मार्केट कमिटीमध्ये दररोज शेतकऱ्यांच्या तक्रार आहेत. परंतु आणि इथं जे संबंधित प्रशासन असतील किंवा संचालक मंडळ असतील, हे शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा करतायत. त्यांना शेतकरी आज या ठिकाणी आहे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती आहे याची जाणीव या मार्केट कमिटीला राहिलेली नाही. जर शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा केली जाईल तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू आणि त्यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.